तर भावानो स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं ओम्याच्या ब्लॉगमध्ये. तर आपण निघालो आता गणपती बघायला. एकटा ना आपण का आपली गँग बी आहे आपल्या बरोबर. तर भावानो तर तुम्ही बघा पुढे गेलेत दोघं तिघे जण, मागं दोघं तिघे जण आहेत आपल्या. तर भावानो हे आहे विकी वाय दंडे, हे आपला वेदांत कांबळे, ह्याला तर तुम्ही ओळखतच आजचीला भावानो. तर आता आपण चाललोय गणपती बघायला. तर गँग आपली अजून पाच सहा जण पुढं आहेत आणि ही आम्ही दोघं तिघे जण जरा मागं थांबलो, ती सायकल घेऊन गेलेत भावानो पुढं. तर आता तुम्हाला धावतो किती जण आहे आम्ही भावानो. चला आपले कार्यकर्ते गेले सायकलवरनं पुढं, आम्ही चार जणच आहे मागं. तर भावानो तुम्हाला धावतो आमच्या म्हणजे आम्ही जिथं विसर्जन गणपती करतो का नाही तिथलं वातावरण भावानो एक नंबरच आहे, तुम्हाला धावतो भावानो. तर चला तर भावानो तुम्ही बघू शकता आम्ही आता पोचलोय गवळवाडीच्या पुलावर. तर भावानो हे बघा तुम्ही धबधबा बघू शकताय, एक नंबरच भावानो. पाव पाऊस पडला ना पाणी लय खतरनाक असते आपल्या इकडे भावानो. तर तुम्हाला ठिकाण धावतो गणपती विसर्जनचं. तर चला भावानो तुम्हाला गणपती विसर्जनचं ठिकाण धावतो, चला. तर भावानो आपण आता त्या ठिकाणावर निघालोय, तुम्ही बघू शकताय असं ठिकाण आहे ते आपल्या गणपती विसर्जनचं. तर भावानो इकडं मोठा धबधबा आहे, मस्तपैकी आपलं दगड बिगडं लावून बनवलंय ओके मध्ये. भावानो कसं आहे पायऱ्या मोठ्याचे मोठे पायऱ्या आहेत ओ भाई. तर बघू शकता आपण इथं गणपती विसर्जन करतो. आता तुम्ही तुम्ही बघू शकता पाणी बिणी एकदम ओके. आत्ता पाणी थोडंच आहे, पण ज्या टायमाला विसर्जन असते त्या टायमाला बरोबर भरपूर पाणी असते आपल्या इथं. तर भावानो हा असा परिसर आहे, खाली मोठा धबधबा आहे, तुम्हाला धबधबा धावतो चला भावानो. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे सगळा खडूकच आहे, हिरवळ आहे सगळी ओके मध्ये, सगळं हिरवंगार दिसतंय भावानो. भाव बघा आपला एक नंबर मध्ये. तर भावानो तर भावानो तुम्ही बघू शकता की आपण आलोय आता त्या ठिकाणावर. तर भावानो धबधबा आहे मोठाची मोठा, पाऊस मोठा झाला की धबधबा मोठा होतो इथं. बघू शकता तुम्ही कसं दिसतंय भावानो. रिस्क आहे इथं बरं का, लय जवळ जाणार नाही, लांब न जातो तुम्हाला. ते बघा वरनं पाणी येते, इथं पाणी जाते भावानो. कसं ओके आहे का नाही एकदम शेवटच. तर भावानो कसं आहे ओके आहे का नाही. वर आपलं गणपती विसर्जन असतं आणि इकडे बघा असं पाणी येते खाली भावानो. हे बघा तुम्ही आता तुम्ही परिसर बघितलाच असशीला, म्हणजे तुम्हाला दावलं जाता सोडा. तर आता आम्ही निघालोय गणपती बघायला. तर पुन्हा एकदा आमच्या वाटेला आम्ही निघालोय. चला आता आपण गणपती बघायला जाऊ. तुम्हाला गणपतीपाशी गेल्यावर धावतो गणपती कसलं कसलं आहे. शेवट भावानो गणपती बघितलं की याडच. तर बघू शकता तुम्हाला म्हणलं होतं आपलं कार्यकर्ते पुढे गेले ते. तर कार्यकर्ते म्हणजे आपली ही सगळी गँगच आहे बघा. तर भावानो हे बघा ही दोन कार्यकर्ते आपलं आणि दोघं दोघं जरा पुढं आहेत बघा. हा बघा भावानो. तर आपण ज्या गावात ज्या गावात गणपती ठरवाय त्या गावात पोचलोय आपण. त्या गावाचं नाव आहे गवळवाडी. तर तुम्ही बघू शकता गाव गाव म्हणजे असं बाहेर दिसणार नाही सोडा, पण आत तर गेलंच पाहिजे आपल्याला. तर भावानो चला जाऊया आता आपण गात.
तर गणपती बघा आपण आलोया. तर इथं आपला भावानो मोठा म्हणजे आपला म्हणजे लय ओळखीचेच आहेत ते, त्यांचा मोठा कारखाना तुम्ही बघू शकता. गणपती ढीग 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 बघू शकता तुम्ही गणपतीचा बघू शकता भावानो. हे मेंबर आहेत का नाही? तर भावानो गणपती तुम्ही बघू शकताय, मोठं मोठं गणपती आहे तिथं. बारकं गणपती तुम्हाला धावतो परत भावानो. हे आपल्या ओळखीचे कार्यकर्ता आहेत, त्यामुळे यासनी जरा मदत करायची. गणपती जरा बाजूला करायचं, सगळे कार्यकर्ता आपलं जरा आता हेल्प करणार आहेत यासनी. चला
या इकडे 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 इकडून दाखव.
चला भावानो, गणपती आता सगळं आपल्याला हे करायला लागेल. बाजूला बाजूला करा, जागा करायला. तर भावानो ए या सगळी जर सगळीजण या. कुठला अंकल गणपती?
शिव शिव मागं वाढायचं.
ते भावानो तुम्ही बघू शकता गणपतीची मूर्ती. भावा जरा जाऊ रे. भावानो तुम्ही बघू शकता केवढी मोठी मूर्ती आहे, बारा मोठी मूर्ती आहे भावानो.
नव जरा हिजा मामाला सांगा की हलकी टोपणं मारे जा म्हणावं.
फिरवा गणपती.
अंकल घ्या मिटून मिटून घ्या. तीन ए, परशा, परशा खाली धर, परशा खाली धर भावा.
चला या तिकडे, चला. ठेवा इकडे. या मागं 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 घ्या.
ए माग माग
हा. ठेवा खाली. धन्यवाद.
झालं का? जेवण का? ए भावानो बघू शकताय वैभव कुंभार आहे ते.
हे या त्या.
तर चला भावानो येतो. चला भावानो आपण दुसरीकडे आता गणपती बघायला जायचं आपल्याला.
ए थांब थांब, थांब, ही एक काढूया. धर तिथे घेऊया तिच्या पाठ त्यात.
बाहुबली
ह्या गणपतीच्या मागे ये.
कुठल्या
हा होते, चल. हम्म, ठेव.
बाळा नक्षावरले हे उचला तुम्ही सरळ घे.
वाजले का?
वरच मोर पड वरच मोर पडतील.
साधू
त्याचं बी काढ. हे बी लागला तर मारून घ्या त्याला पाहुणा.
मला म्हणलं होतं जायचं आहे. तर बघू शकता या बंगल्यात मोठं मोठं म्हणजे मोठं नाही बारकं बारकं गणपती आहेत. तर तुम्ही बघूया आता आपण जाऊया आत शे बंगल्यात आणि आपण गणपती बघूया आता. चला तुम्ही बघू शकता गणपतीचा ढीग आहे ढीग. हे बघू शकता आपल्या काकेत या गणपतीचा ढीग आहे नुसता ढीग. लाइटिंग कशी आहे, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. भावानो भावानो तरी हे कायच नाही. तर भावानो हे कायच नाही. तुम्ही बघू शकता फेटवाली मूर्ती आहे कशी दिसते शेवट एकदम. भावानो कुठलं गणपती बघायचं नुसतं नुसता माल नुसता माल.
बस का बस का. तर भावानं अशी सेवा करायला लागते आपल्याला, कारण का काय झालं
जा बोलले.
भजी तेव्हा तुला त्याचं पोट फुगलेलं, त्यानं खायला दिलं मला आता.
बरं असून दे, घेऊन मिटून आम्ही.
तू भावा का नाही ओम्या भैया गायकवाड.
अरे भावा भया गायकवाड असं मग जरा मोठं व्हायला लागतं. सेवाशिवाय मेवा नाही भावा, तुला सांगतो मेवा काय कुठं पण भेटतो, पण सेवेशिवाय मेवा नाही भावा.
असू दे असू दे.
तर भावानं आता गणपती एकदम टॉप होतं, तर तुम्ही बघाच बघ बघाच तुम्ही, पण गणपती एकदम टॉप होतं भावानं.
गणपती कसं होतं?
मग दुसरीकडे जायला आपल्याला तिथलं पण गणपती धावतो तुम्हाला भावानं, शेवट गणपती आहे. चला
हा हे थांब घ्या. हा हा सांगतो त्यांना मी. त्यांचा नंबर दादांकडनं त्या बाबांकडनं घेतो आणि त्यासनी पाठवतो तुमचा नंबर. हा आहे की त्या दादांकडे आहे की बाबांकडे.
आपला गणपती एकदम टॉप होतं भावानं, आपल्या हर्षानं तिथं गणपती ठरवला आहे. तर घरातला गणपती त्यानं तिथं ठरवला आहे. तर आता जायचं आहे घरला आपल्याला, कारण का ऊन बिन लागायला लागले, जेवलेलो नाही आपण. आता जाऊन मस्तपैकी जेवण बिवण करायचं.
बापू घ्या घ्या त्याला, धरा धरा.
तर भावानं तुम्ही बघू शकता आपल्या गावचे प्रमुख आहेत हे. तर आपल्या पारायणात कीर्तन सांगते ते आपल्याला, कीर्तनकार आहेत, हरिपाठ वाचते ते.
बापू.
बापू आपले मोठं माणूस आहे ते.
ज्ञानेश्वरी.
बाजार हो मंडळाचं पण ठरवलेलं.
घरातला गणपती. मग बापू काय काय चाललंय आणि निघालाय बापू का? बापू काय राव बापू अर्ध्यात सोडून जाताय जा. बर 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 भेटू परत आपण. हा बर. तर भावानो भाव आपला काय म्हणतो बघा नुसतं काय. हा विराज भाई,
भाई प्लस भाई गुलटूस किताब आहे सपला इशे.
तर भावानो गुलटूस की नाही is equal to नाही गुलटूस की बाय. तर भावानो काही इंग्रजी जरा कच्चा आहे भावानो आपल्या भावाचं, घ्या समजून.
भावाचं इंग्रज जरा
आता आपण समजून घेणार नाही तर कोण समजून घेणार, पण भावानो ध्यानात ठेवा भाई प्लस भाई
इजी गुलटूस गुलटूस मला वाट नाही नाही गुलटूस ग्लुकोज बोल की ग्लुकोज.
भावा ग्लुकोज सपला विषय झाला. भेटू आता पुढल्या ब्लॉगमध्ये भावानो. असंच ब्लॉग बघण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करायला लागते भावानो. तर आता भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. येऊ का भावानो? चला.